हॅलो फ्रेंड्स, आज भाजीला काहीच नव्हतं. आज काय करायचे हेही काही कळत नव्हतं. आज एवढा पाऊस झाला की भाजीपाला आणायसाठी बाजारात गेलेच नाही. पर आपलं गार्डनमध्ये आंबट चुका होता म्हणून मी ह्या 4 डाळी घेतल्या. याच्यामध्ये हरभरा, तूर, थोडेसे उडीद आणि थोडे मूंग घेतले. त्यात पाणी टाकून हे 4 ते 5 वेळा मी वॉश करून घेतलं आणि यात टाकलं आहे थोडी कोथिंबीर टाकली आणि आपल्या गार्डनचा असा हिरवागार आंबट चुका यामध्ये मी टाकून दिला. थोडे जिरे टाकून यात टाकले मी तेल आणि वरून मीठ टाकून त्यावर टाकले मी पाणी. हळद टाकायचं मी तर विसरूनच गेली. पाणी टाकल्यानंतर मी लगेचच हळद टाकली आणि कुकर हा बंद करून 2 ते 3 शिट्ट्या काढेपर्यंत दुसरीकडे मी मस्त टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा, लसणाच्या पाकळ्या काढून घेतल्या. लगेच कढई ठेवून त्यामध्ये ओतले मी तेल. त्यात मी जिरे आणि मोहरीला थोडे तडतडायला ठेवले. त्यांचं तडतडून झालं, त्यानंतर मी टाकलं त्यामध्ये कांदे, खिसलेला लसण आणि थोडीशी कोथिंबीर मिक्स करून नेहमीप्रमाणे त्यात टाकले मस्तपैकी लाल चटक टोमॅटो. हे पण थोडे मिक्स करून घेतले आणि दुसरीकडे आपण डाळीला शिट्टी आली का बघूयात. डाळीला अजून काही शिट्टी आलेली नाही म्हणून आपण परत कढईकडे येऊ आणि 2 मिरच्या यामध्ये टाकू. परत मिक्स करून डाळीकडे आपण वळू. डाळीकडे बघता 2 ते 3 शिट्ट्या आलेल्या होत्या. आपली डाळ मस्तपैकी अशी झालेली आहे. डाळीमध्ये आपण आधीच हळद टाकल्यामुळे आपण इथे थोडीशीच हळद अशी टाकणार आहोत. त्यानंतर टाकणार आहोत मिरची पावडर, थोडा गरम मसाला आणि एक अजून माझ्याकडे मसाला होता तो मी मसाला यामध्ये ॲड केला. दुसरीकडे मी चहा करत होती कारण पाहुणे आले होते आणि तिसरीकडे मी माझं वरण बघत होते ते झाले आहे का, ते तर खूप छान झाले आहे म्हणून त्याच्यामध्ये रवी टाकली आणि मस्तपैकी हे मिक्स करून घेतलं. सर्व डाळी आपण मस्त रवीच्या साहाय्याने मिक्स करून कढईमध्ये ओतून देऊयात. छान एकत्र केल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण घरी बनवले 1 चमचा तूप. तुम्ही कधी असे डाळीमध्ये तूप ॲड नसेल केलं तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. 1 चमचा तूप या आंबट चुक्याच्या डाळीमध्ये टाकून तुम्ही एकदा चवच घेऊन बघा. चटकदार असं आंबट चुक्याची डाळ बघितल्यानंतर माझी इच्छा भात लावायसाठी झाली. 2-3 पाण्याने तांदूळ असा स्वच्छ धुवून घेतला. पाणी टाकून मी थोडे तेल टाकून त्यात चवीपुरती मीठ टाकले आणि 10 ते 15 मिनिटं मस्तपैकी या तांदळाचा भात करून घेतला. आपली आंबट चुक्याची युनिक अशी भाजी तयार आहे. एक साईडला आपण छान खरपूस असे पापड भाजून घेतले. थंड झाल्यानंतर लगेच मी ते कुचकरून सुद्धा घेतले. कुचकरल्यानंतर या पापडाचा खुडा झालेला आहे आणि हा खुडा आपण टाकणार आहोत आपल्या ताटामध्ये.
इकडे जवसाची चटणी टाकणार आहोत. मस्तपैकी वरण टाकून आपलं ताट आपण रेडी पण करणार आहोत.
पापडाच्या खुड्यामध्ये मस्त असं तेल टाकून मला लहानपणीच्या डब्याची आठवणच झाली. आजचे भोजन तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा.
लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.